CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनची कारवाई, एक लाख चौतीस हजारांचा गांजा जप्त. चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर, सहाय्यक पोलीस अधीक्षक कविता नेरकर, चोपडा पोलीस विभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या मार्गदर्शनातून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन पथकाने यांच्या फर्यादीवरून फर्यादी की चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत police head constable Deepak Mali यांच्या फर्यादीवरून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला आरोपी अमित दिलीप बर्डे, वय बावीस वर्ष, राहणार दोंदवाडे, जोगवाडा, तालुका नेवाली, जिल्हा बडवाणी, मध्य प्रदेश याच्या विरोधात सीसीटीएनएस भाग गुन्हा नंबर सव्वीस दोन हजार पंचवीस गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी चे कलम वीस ब बावीस प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आले. गुन्हा घडला दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून पंधरा मिनिटांच्या सुमारास निमगव्हाण, तालुका चोपडा येथे गावाजवळील चोपडा ते धरणगाव रोडवरील बस स्थानकाजवळ एकोणऐंशी हजार रुपये किमतीचा फुल बियांची पाकळी असलेला हिरवट रंगाचा गांजा एका पिवळ्या रंगाच्या प्लास्टिकच्या पिशवीमध्ये मिळून आलेला. सदर गांजा पिशवीसह वजन क्रमांक एम पी शेहेचाळीस झेड सी चौसष्ट त्रेचाळीस अपेमध्ये ठेवून वाहतूक करीत असताना मिळून आला. तसेच त्याची किंमत पंचावन्न हजार रुपये किमतीचा पिशवीसह करवी वजन करून पाहिले असता त्याप्रमाणे वजन पाच किलो पाचशे पासष्ट ग्रॅम. टीव्हीएस स्कूटी क्रमांक एम पी शेहेचाळीस जी सी चौसष्ट त्रेचाळीसच्या सीट खालील डिक्कीमध्ये ठेवून वाहतूक करीत असताना मिळून आलेला, किंमत पंचावन्न हजार रुपये. एक पांढऱ्या रंगाची टीव्हीएस ज्युपिटर कंपनीची स्कूटी क्रमांक एम पी शेहेचाळीस झेड सी चौसष्ट त्रेचाळीस आरोपी अमित बर्डे याच्या ताब्यात मिळून आली, ती किंमत साठ हजार रुपये. ऍपल कंपनीचा आयफोन पंधरा काळ्या रंगाचा बॉडीचा मोबाईल हँडसेट, त्यामध्ये जिओ कंपनीचे सिम असलेला आरोपी अमित बर्डे याची अंगझडतीत मिळून आला. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाढे, चोपडा.